सर्वात मोठी बातमी उत्तर प्रदेशच्या मथुरातून येते. एका 32 वर्ष युवकानं यूट्यूबवर बघून स्वतःच केलं स्वतःवर ऑपरेशन. उत्तर प्रदेशच्या मधल्या मथुरा येथील राजाराम बापू, वयवर्ष 32, वृंदावनच्या सुंड्रक गावातील तो रहिवासी. त्यांनी बीबीएचं शिक्षण पूर्ण करून सध्या तो शेती करतोय. आश्चर्याची बाब म्हणजे या तरुणांनी स्वतःच्या पोटातील दुखणाऱ्या ठिकाणी 7 सेंटीमीटर फाडून त्यात हात घालून पाहिलं, पण जेव्हा त्याला काहीच समजलं नाही तेव्हा त्यानं स्वतः सुई आणि धाग्यानं आपलं पोट शिवून घेतलं. पण काही तासानं त्याची तब्येत जास्त बिघडू लागली, म्हणून त्यानं केलेला प्रताप आपल्या पुतण्यास सांगितल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. मेडिकल स्टोअरमधून इंजेक्शन, सर्जिकल ब्लेड आणि औषधी आणत त्यानं हा केलेला प्रकार वैद्यकीय क्षेत्रासाठी खूप धक्कादायक होता. दवाखान्यात गेल्यावर पुतण्यानं जेव्हा हा प्रकार डॉक्टरांना सांगितला तेव्हा डॉक्टरही चक्रावून गेले. 18 वर्षापूर्वी या युवकाचं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं होतं, पण काही दिवसांपासून पोटात पुन्हा दुखू लागलं. डॉक्टरांचा सल्ला घेऊनही आराम मिळत नव्हता, म्हणून या पट्ट्यानं चक्क यूट्यूबवर ऑपरेशनचा व्हिडिओ पाहिलं व स्वतःवर ऑपरेशन करून घेतलं. फाडलेल्या ठिकाणी जास्त दुखू लागल्यानं सुई आणि धाग्यानं पोट शिवून घेतलं. नंतर या तरुणाच्या कुटुंबियांना कळताच त्याला रुग्णालयात दाखल केले.